स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आजचा विषय असा आहे मित्रांनो, पुणे तर पुणे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल मित्रांनो. विद्येचं माहेरघर असं असणारं पुणे, पुणे विद्यापीठ, तिथं बऱ्याच अशा माणसाचं जीवन घडत असतं मित्रांनो. तर आपलं महाराष्ट्रातला बोर्ड, काही ठिकाणचे पेपर वगैरे पुणे बोर्डामध्येच होत असतात मित्रांनो. तर पुणे बोर्डामध्येच एक अशी घटना घडलेली आहे मित्रांनो. तिथं लेडीज हॉस्टेलमध्ये मित्रांनो मद्यपान व दारूच्या बाटल्या सापडल्यात आलेल्या आहे मित्रांनो. तर हे खरंच वाईट गोष्ट आहे, कारण की विद्येचं माहेरघर असणारं पुणे व काही मुली कशा खेडेगावातून सिटीमध्ये आईबाप त्यांना उच्च शिक्षणासाठी पाठवत असतात मित्रांनो. व तेथे जाऊन मुलं मुली भलते चाळी करतात मित्रांनो. कोणी मद्यपान करतं, कोणी लफडी वगैरे कसं चालूच असतं मित्रांनो. तर असेच लेडीज हॉस्टेलमध्ये मित्रांनो मद्यपानाच्या दारूच्या बाटल्या, सिगरेटचे पाकिटं मित्रांनो हे आढळून आले मित्रांनो. नेमकं याला जबाबदार कोण आहे मित्रांनो? तर मित्रांनो एक रूममेट होते मित्रांनो, 4-5 मुली. एक मुलगी अशी चांगली आपली खेडेगावातील होती मित्रांनो. तर तिथल्या मुली काही मद्यपान व दारूचं प्राशन करायच्या व त्या मुलीला ते आवडत नव्हते मित्रांनो. वारंवार तिने तक्रार करून देखील तिथल्या अधिकाऱ्यांनी काही त्याच्यावर दखल घेतली नाही मित्रांनो व कारवाई देखील केली नाही. तर तिने सचिव व उपायुक्त यांना पत्र लिहून ती तिथले काय प्रकारे हा कळविला व त्यानंतर ती तिथलं वार्डन व तिथले कोण वरिष्ठ अधिकारी असतील यांच्यावर खटले चालवण्यात गेलं मित्रांनो व त्यांना जबाब विचारण्यात आला. तर असं आहे मित्रांनो, कारण की ज्या गोष्टींना ज्या मुलींना खरंच शिकायची इच्छा असते त्यांना मित्रांनो ह्या असल्या 2-3 मुलीमुळं त्यांचं देखील शिक्षणाचं स्वप्न अधुरंच राहून जातं मित्रांनो. कारण की अशा गोष्टी घडल्या तर घरचे शिक्षणासाठी मुलींना बाहेरगावी पाठवत नाही 2-1 मुलीमुळं, कारण की मग सगळ्याच मुली बदनाम होतात मित्रांनो. कारण की मुलीच्या काही गोष्टी कशा घरचे डिपेंडवर त्यांच्यावरच असतात की हिला शिकवायचं की नाही. कारण की एवढा विश्वासाने मुलींना बाहेर पाठवतात आणि व मुलं मुली काही पण आपले दुसरेच कुटाने वाढवून ठेवतात. याच्यामुळं मित्रांनो आपलं पालकवर्ग कसं बाहेर मुलींना पाठवत नाही. काही गोष्टी कसं मग त्यांचं 12वी वगैरे झाल्यावर का लगेच लग्न करून टाकतात. त्यांची शिकायची पुढची तयारी असून देखील त्यांना शिकवले जात नाही मित्रांनो. तर मित्रांनो मी आजचं तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं का काय एक दोन तीन मुलीमुळं काय सगळ्या मुलींचं बदनाम होत नसतात. काही मुली चांगल्या देखील असतात. दोन गावामध्ये दोन तीन खडे असले म्हणे आपण काही लगेच सगळं दळण हो फेकून नसतो देत मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तुम्हाला काय वाटलं मित्रांनो, काही चुकी आढळली असले तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया आपण पुढच्या नवीन टॉपिकवर मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र.